जुन्या साडीचा असा उपयोग बघून तुम्ही चकितच होणार आहात. तर एकही रुपया खर्च न करता टू कॉम्बिनेशनमध्ये तुमच्याकडे अशी साडी असेल किंवा वेगळे वेगळ्या डिझाईनची साडी असेल पण दोन कलरची साडी असेल त्या दोन कलरच्या साडीचा तुम्ही असा उपयोग करू शकता. तर यामधून मी कपडा कट करून घेतलेला आहे साडीमधून. तर दोन्ही कलर आपल्याला वापरायचे आहेत. तर या साडीमध्ये निळा आणि हिरवा दोन कलर आहेत. तर निळा कलर मी इथे घेतलेला आहे आधी आणि याचं जे मेजरमेंट आहे ते एकवीस बाय एकवीस इंच आहे. दोन्ही बाजू याच्या समान आहेत, सारख्या आहेत. तर एकवीस बाय एकवीस इंचाचा कपडा घेऊन मी याला पेस्टिंग कॅनव्हास लावलेला आहे, जो आपण ब्लाऊजचे गळे करताना किंवा ड्रेसचे गळे करताना वापरतो तो मी इथे पेस्टिंग कॅनव्हास वापरलेला आहे. तुम्ही ते शॉपिंग बॅगसुद्धा वापरू शकता. तर अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असं फोल्ड करायचं आणि असा आपण ज्या साईडने आपला ओपन भाग आहे त्या साईडने आपल्याला इथे पिनअप करून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूने जिथे पण ओपन भाग आहे ना दोन्ही बाजूने तिथे आपल्याला असं पिनअप करायचं आणि त्यानंतर आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथे जिथून ओपन भाग आहे आपल्याला तिथे मार्किंग करायचं आहे आणि आपल्याला गोल राऊंड कट करायचा आहे. तर सव्वा दहा सव्वा दहा इंचावरती आपल्याला इथे असं मार्किंग करायचं आहे गोल राऊंडने. किंवा तुमच्याकडे एकवीस इंचाचं जर ताट वगैरे असेल, कोणतंही तुमच्याकडे गोल राऊंडमध्ये एखादं भांडं असेल ते भांडं घेऊन तुम्ही असं गोल राऊंड करू शकता किंवा मी जसं करते त्या पद्धतीने तुम्ही अशा पद्धतीने गोल राऊंड मार्क करून घेऊ शकता आणि असा गोल राऊंड काढून घेऊ शकता. तुम्हीही महादेवाच्या मंदिरात जात असाल रोज आणि त्यासाठी तुम्हाला छान अशी बॅग पाहिजे तर ही खूप सुंदर अशी आपण बॅग तयार करणार आहोत. यामध्ये तुमचं जे मंदिरात जाण्यासाठी तुम्ही जेही सामान वापरतात ते सामान तुमचं यामध्ये परफेक्ट बसणार आहे आणि सोबतच आपण मोबाईल ठेवण्यासाठी सुद्धा छान असं पॉकेट आतमध्ये आपोआप तयार होणार आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही बॅग बनवली तर तुम्ही अशा बॅग सेलसुद्धा करू शकतात. तर मंदिरात जाण्यासाठी खूप परफेक्ट आहे, तुम्हाला सगळ्यांना खूप आवडणार आहे. तर मी गोल राऊंड जो आहे तो मार्क करून कट करून घेतलेला आहे आणि हा एकवीस इंचाचा गोल राऊंड आहे. तुमच्याकडे ताट असेल तर तुम्ही असं गोल राऊंड करून घेऊ शकता. बघू शकता मी तुम्हाला मोजून सुद्धा दाखवलेला आहे. त्यानंतर आपल्याला दुसरा सुद्धा राऊंड काढायचा आहे. तर त्याआधी आपल्याला इथे यावर अस्तर घ्यायचा, अस्तरवरती सरळवरती सरळ कपडा ठेवून आपल्याला एवढा भाग जो आहे तो ओपन ठेवायचा आहे आणि सगळ्या बाजूने आपल्याला शिवून घ्यायचा आहे. तर मी सगळ्या बाजूने शिवून घेतलेला आहे, मार्क केलेला भाग ओपन आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला कपडा पकडायचा आहे कॉर्नरचा आणि अशा पद्धतीने कट करायचा आहे. पूर्ण राऊंडमध्ये कट करायचा आहे. जेव्हा आपण आपण आतून कपडा बाहेर काढू तेव्हा तो व्यवस्थित असा बाहेर येईल. सगळ्या बाजूने मी नॉचेस देऊन घेतलेले आहेत. कुठेही तुम्हाला सुईचा वापर न करता आतला कपडा जो आहे तो व्यवस्थित असा बाहेर येईल. खूप सुंदर असं हे तयार होणार आहे. तर तुम्ही असे नॉचेस द्या, कट न करता असे छोटे छोटे नॉचेस द्यायचे, त्यामुळे आपला कपडा जो आहे तो व्यवस्थित असा बाहेर येतो. त्यानंतर जो ओपन भाग आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करायचा. फोल्डिंग करून आपल्याला सगळ्या बाजूने टॉप स्टिच करून घ्यायचा आहे. तर मी इथे सगळ्या बाजूने टॉप स्टिच करून घेतलेला आहे. मी जो ओपन भाग आहे तो पण शिवून घेतला. त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे. फोल्डिंग करून जिथे ओपन भाग आहे तिथे पिनअप करून घ्यायचं. आपल्याला याला सेंटरमधून कट करायचं आहे. व्यवस्थित असं पिनअप करून घ्यायचं आणि मग आपल्याला इथे सेंटरमध्ये कट करायचा आहे. त्यासाठी हा पीस जो आहे तो व्यवस्थित ठेवायचा, दोन्ही बाजू सारख्या आल्या पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हा पीस ठेवून वरती पिनअप करून घ्यायचा, म्हणजे जेव्हा आपण कट करू तेव्हा कपडा हलणार नाही आणि दोन्ही भाग एक समान असे कट होतील, एकसारखे असे कट होतील. त्यानंतर इथे पिनअप करून घ्याय घेतलं आहे मी. त्यानंतर इथे सेंटरमध्ये आपल्याला इथे अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. दोन भाग असे वेगवेगळे करून घेतलेले आहेत मी. तर आपले असे दोन भाग जे आहेत ते आपले तयार झालेले आहे. सुंदर असे दोन भाग आपण इथे तयार केले आहेत. त्यानंतर दुसरा कलर घ्यायचा आहे. इथे मी आता हिरवा कलर घेतला आहे आणि याला सुद्धा पेस्टिंग कॅनव्हास लावून याचं जे मेजरमेंट आहे ते साडे सोळा बाय साडे सोळा इंच आहे. त्यानंतर याला सुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचा आहे. सेंटरमध्ये फोल्ड करून परत असा आडवं फोल्ड करून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला इथे मेजरमेंट्स टाकायचे आहेत. तर सव्वा आठ इंचावरती आपल्याला इथे मेजरमेंट्स टाकून गोल राऊंड जो आहे तो मार्क करून घ्यायचा. जिथे पिन फो जिथे ओपन भाग आहे तिथे पिनअप करून घ्यायचा आणि मग नंतर आपल्याला मार्किंग करायचं आहे. तुम्हाला दिसण्यासाठी मी झूम पण करून इथे दाखवलेलं आहे. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने मार्किंग करायचं आहे. सव्वा आठ इंचावरती आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं सगळ्या बाजूने. तर अशा पद्धतीने मी दोन्ही बाजूने सगळ्या गोल राऊंडमध्ये सव्वा आठ इंचावरती मार्किंग करून इथे गोल राऊंड जो आहे तो असा मार्क करून घेणार आहे. जर तुमच्याकडे साडे सोळा इंचाचा गोल राऊंडचा प्लेट असेल तर ती प्लेट ठेवून तुम्ही असा गोल राऊंड मार्क करून घेऊ शकता आणि कट करून घेऊ शकता. तर इथे मी गोल राऊंड जो आहे तो मार्क करून घेतला आणि हा मार्किंग पॉईंट आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने कट केल्यानंतर हा एवढा गोल आपल्या आपल्याला मिळतो. तर साडे सोळा इंचाचा हा गोल आपला तयार झालेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला जे आहे ते इथे यावरती अस्तर ठेवायचं आहे आणि अस्तर सगळ्या बाजूने शिवून घ्यायचं आहे. आणि आपल्याला एवढा भाग जो आहे तो थोडासा भाग आपल्याला इथे ओपन ठेवायचा आहे आणि सगळ्या बाजूने शिवून घ्यायचा आहे. अस्तरसाठी तुम्ही कोणताही कपडा वापरू शकता. आणि छोटे छोटे नॉचेस देऊन घेतलेले आहेत मी अशा पद्धतीने. आणि जिथून ओपन भाग ठेवला होता तिथून आतून कपडा जो आहे तो व्यवस्थित असा बाहेर काढून घ्यायचा आहे. आणि मी जसे नॉचेस दिले आहेत तसेच नॉचेस द्यायचे आहेत. म्हणजे तुम्हाला इथे अजिबात सुईचा वापर न करता, एखाद्या टोकदार वस्तूचा वापर न करता हे साईडचा जो भाग आहे जो मी आत्ता व्यवस्थित करते तो तुम्हाला व्यवस्थित असा बाहेर मिळेल. तर हे बघ बघू शकता मी फक्त हाताने फिरवते तरी पण सगळा गोल जो आहे तो व्यवस्थित आलेला आहे. त्यानंतर ओपन भाग अशा पद्धतीने फोल्ड करून सगळ्या बाजूने टॉप स्टिच करून घ्यायचं. तर मी टॉप स्टिच करून घेतलेला आहे सगळ्या बाजूने. त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करायचं. फोल्ड करून आपल्याला ओपन भागाला पिनअप करून घ्यायचं आणि सेंटरमध्ये असं कट करून घ्यायचं. याचेसुद्धा आपल्याला दोन भाग करायचे आहेत. टू कॉम्बिनेशनमध्येच तुम्हाला कपडा घ्यावा लागेल. दोन वेगवेगळ्या कलरचा कपडा घेऊन खूप सुंदर दिसतं. जर तुम्ही कॉम्बिनेशनमध्ये कपडा घेतला तर हे दिसायला खूप सुंदर दिसेल तुमची बॅग. तर अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला सेंटर मार्क करायचा आहे. दुसऱ्यासुद्धा भागाचा आपल्याला अशाच पद्धतीने फोल्ड करून सेंटर असा मार्क करून घ्यायचा आहे. आणि इथे तुम्हाला दिसण्यासाठी मी खडूने सुद्धा मार्किंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण जो ब्ल्यू कलरचा कपडा घेतलेला होता तो सुद्धा अशा पद्धतीने आपल्याला इथे फोल्ड करून सेंटर मार्क करायचा आणि इथे खडूने मार्क करून घेतलेला आहे मी. त्यानंतर जो हिरव्या भागाचा जो सेंटर आहे तो आपल्याला यावरती ठेवायचा आहे दुसऱ्या कपड्याचा.
तर दोघांचाही सेंटर एकावरती एक ठेवून आपल्याला गोल आकार जिथे आहे तिथे आपल्याला शिवून घ्यायचा आणि खालीसुद्धा आपल्याला शिवून घ्यायचा आहे. तर इथे दुसरासुद्धा पीस आपल्याला अशा पद्धतीने मी सेंटर मार्क करून इथे खाली असं मार्क केलेलं आहे आणि तिथे सुद्धा आपल्याला हा हिरव्या कलरचा कपडा ठेवून सेंटरमध्ये सेंटर ठेवायचा आहे आणि दोघांचाही सरळ भाग जो आहे तो वरती आहे आणि इथे जिथे गोल आकार आहे तिथेही शिवून घ्यायचा आणि खाली सुद्धा आपल्याला शिवून घ्यायचा आहे. तर दोन्ही भाग मी शिवून घेतलेला आहे, खाली आणि वरती दोन्ही साईडने. तर अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही बाजूने शिवून घ्यायचं आहे. तर दोन्ही बाजू मी शिवून घेतलेले आहेत, गोल आकाराने सुद्धा शिवून घेतलेला आहे. तर असे आपले दोन पीस तयार झालेले आहेत. त्यानंतर एक छोटूसा पीस घ्यायचा आहे आणि याचं जे मेजरमेंट आहे ते पाच बाय नऊ इंच याचं मेजरमेंट आहे. तर अशा पद्धतीने हा पीस फोल्ड करायचा. याला सुद्धा मी अस्तर आणि पेस्टिंग कॅनव्हास लावून घेतलेला आहे, सगळ्या बाजूने शिवून घेतलेला आहे आणि ज्या साईडने पाच इंच आहे त्या साईडचा सेंटर आपल्याला असा मार्क करून घ्यायचा आहे आणि असं सेंटरवरती सेंटर असा ठेवून आपल्याला इथे सरळ शिवून घ्यायचा आहे. तर मी ते सरळ शिवून घेतलेला आहे. एवढा भाग शिवायचा नाही आहे, जो मी मार्क केलेला आहे तेवढा भाग शिवायचा नाही, कारण की आपल्याला टर्न करण्यासाठी आपल्याला हे मार्किंग लागणार आहे. थोडासा भाग सोडून द्यायचा. त्यानंतर दुसरा सुद्धा सेंटर एकावरती एक ठेवून अशा पद्धतीने दुसरा सुद्धा पीस मी इथे जॉईन करून घेतलेला आहे आणि आपला सुंदर असा आकार इथे तयार झालेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला हा जो भाग आहे ना तो आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे. कोणताही भाग तुम्ही आधी फोल्ड करू शकतात, हा करू शकतात किंवा हा दुसरा सुद्धा भाग जो आहे तो तुम्ही अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे. तर एक भाग अशा पद्धतीने फोल्ड करायचा आणि त्यानंतर दुसरा भाग सुद्धा अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा. समोरचाच भाग आपल्याला इथे फोल्ड करायचा, इथे पिनअप करून घ्यायचं किंवा नंतर पिनअप केला तरी चालेल. दुसरा भाग फोल्ड केल्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करायचा. आता खालचं पिनअप मी काढून घेते आणि तीच पिन आपल्याला इथे अशी वरती लावायची आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं आणि इथे पिनअप करून घ्यायचं आणि इथे सरळ टीप मारून घ्यायची आहे एक. तर मी ते सरळ एक टीप मारून घेतलेली आहे, शिवून घेतलेला आहे. त्यानंतर हा दुसरा जो भाग आहे तो सेम ह्याच पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचा. आधी कोणताही एक भाग फोल्ड करून त्यानंतर दुसरा भाग फोल्ड करायचा आणि इथे पिनअप करून आपल्याला हा भाग जो आहे तो शिवून घ्यायचा आहे. तर मी इथे शिवून घेतलेला आहे आणि इथे आपल्याला लगेचच पायपिंगसुद्धा करून घ्यायची आहे. तर मी सगळ्या बाजूने शिवून घेतलेला आहे आणि त्यानंतर मी पायपिंग करण्यासाठी इथे एक पट्टी घेतलेली आहे दीड इंचाची आणि त्यानंतर अशा पद्धतीने डबल फोल्ड करून आपल्याला सगळ्या बाजूने पायपिंग करून घ्यायची, म्हणजे रफ एजेस निघणार नाहीत. तर सगळ्या बाजूने मी पायपिंग करून घेतलेली आहे आणि त्यानंतर आतला भाग जो आहे तो व्यवस्थित असा बाहेर काढून घ्यायचा आहे आणि जे पाकळ्या आहेत त्या यातल्या ओपन आहेत तर त्या पाकळ्या आपल्याला आता शिवून घ्यायचा आहे. व्यवस्थित कॉर्नर असे बाहेर काढायचे आणि त्यानंतर आपल्याला इथे जो पाकळ्या आहेत तो व्यवस्थित सरळ करून घ्यायच्या आणि त्यानंतर ह्या ज्या पाकळ्या आहेत त्या अशा एका एकावरती एक ठेवून आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पिनअप करून इथे सरळ शिवून घ्यायचं. दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला इथे पिनअप करून घ्यायचं आणि इथे शिवून घ्यायचं आहे. तर हा जो भाग आहे तो व्यवस्थित शिवून घ्यायचा आहे.
आणि खालचा भाग शिवला जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. दोन्ही भाग मी ते शिवून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपल्याला इथे एक पॉकेट तयार झालेला आहे आणि दुसऱ्या बाजूला सुद्धा आपला एक पॉकेट तयार झालेला आहे. आतमध्ये आपण असं फोल्ड पद्धतीने फोल्ड केलं तर आपोआप आत आतमध्ये जे आहे ते पॉकेट तयार होतं. यामध्ये तुम्ही मोबाईल ठेवू शकता. आणि त्यानंतर आपल्याला ते हँडल लावायचे आहेत. तर असं सेंटरवरती सेंटर ठेवून द्यायचं आहे, दोघांचाही सेंटर एकावरती एक ठेवून मग आपल्याला इथे दोन इंचावरती सेंटरपासून असं मार्किंग करायचं आहे आणि मग आपल्याला इथे हँडल जॉईन करायचे आहेत. तर दुसऱ्या बाजूला सुद्धा आपल्याला दोन दोन इंचावरती मार्किंग करायचं आहे सेंटरपासून इथे हँडल जॉईन जॉईन करण्यासाठी. तर दोन दोन इंचावरती इथे मार्किंग करून इथे आपल्याला हँडल जॉईन करायचे आहेत. तर हँडल बनवण्यासाठी आपल्याला इथे कपडा घ्यायचा आहे. हँडल बनवण्यासाठी मी साडीचाच इथे कपडा वापरणार आहे. जर तुमच्याकडे रेडीमेड हँडल असेल ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर चार इंचाचा कपडा घेऊन याची जी लांबी आहे ती बेचाळीस इंच आहे. तर अशा पद्धतीने जे आहे तो हा कपडा जो आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करायचा आणि असे हँडल्स आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. तर मी हँडल जे आहे ते तयार करून घेतलेले आहेत. तर याचे दोन भाग मी करून घेणार. तर एक बाय एकवीस इंच ह्या हँडलचं मेजरमेंट आहे. तर एका एका हँडलचं मेजरमेंट एकवीस इंच आहे. तर एकवीस इंच लांबीचा आपल्याला इथे एक हँडल लागणार आहे. ते हँडल आपल्याला अशा पद्धतीने वेगळ्या पद्धतीने आपण लावणार आहोत. तर इथे आपल्याला सव्वा तीन इंचावरती दोन्ही बाजूंनी आपल्याला असं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर दोन्ही बाजूंनी आपल्याला सव्वा तीन सव्वा तीन इंचावरती असं मार्किंग करायचं आहे आणि मग आपल्याला हा भाग जो आहे तो आपल्याला आतला भाग जो आहे तो शिवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने पिनअप करून आपल्याला हा जो भाग आहे तो शेवटपर्यंत आपल्याला शिवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने पिनअप करून तर मी ते दोन्ही हँडल जे आहेत ते असे शिवून घेतलेले आहेत. एवढा भाग ओपन ठेवलेला आहे, जो मार्किंग केलेला भाग होता तो मी इथे ओपन ठेवलेला आहे आणि आतला भाग शिवून घेतलेला आहे. त्यानंतर आपण जिथे दोन इंचावरती मार्किंग केलेलं होतं तिथून सरळ आपल्याला हे हँडल जे आहेत ते अशा सुरुवातीला फोल्ड करायचे आणि जेवढा हँडल ओपन आहे ना आपला तेवढा इथे सरळ शिवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने फोल्ड करून. तर इथपर्यंत आपल्याला हँडल शिवायचे आहेत. तर त्यानंतर अशा पद्धतीने दुसरा हँडल इथे ठेवायचा आणि इथे आपल्याला एवढे हँडल शिवून घ्यायचे आहेत. दोन्ही हँडल आपल्याला सेम ह्याच पद्धतीने जेवढा हा भाग आपण सव्वा तीन इंचाचा ओपन ठेवला होता तेवढा शिवून घ्यायचा. दोन्ही हँडल्स मी इथे लावून घेतलेले आहे. दिसायला खूप सुंदर दिसते ही बॅग. आपण झीप वगैरे कशाचाही वापर न करता हे बनवलेलं आहे. कोणी बनवू शकतं, एकही रुपया खर्च न करता मी हे बनवलेलं आहे. तुम्हाला ही बॅग कशी वाटली यामध्ये तुम्हाला मी सामानसुद्धा ठेवून दाखवते. जर तुम्ही महादेवाला जात असाल, शंकराला जात असाल तर अशा पद्धतीने आपल्याला वस्तू घेऊन जाव्या लागतात. त्या वस्तू तुम्ही यामध्ये ठेवू शकता. तर इथे मी मठ ठेवलेले आहेत. इथे मी अशा पद्धतीने बाटली ठेवलेली आहे. मी इथे तांब्या ठेवलेला आहे, भस्म ठेवलेला आहे आणि लाल गंध, पिवळा गंध यामध्ये ठेवून आपण अशा पद्धतीने ही बॅग जी आहे ते घेऊन जाऊ शकतो. दिसायला खूप सुंदर दिसतं, बनवायला तेवढंच सोपं सुद्धा आहे. साईडने आपण अशा पद्धतीने मोबाईल, इथे दोन मोबाईल तुमचे मावतील एवढा मोठा स्पेस या बॅगमध्ये आहे. तर मोबाईल ठेवण्यासाठी स्पेशली इथे छान असं पॉकेट आहे. नक्कीच ट्राय करून बघा. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघताय मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला, बॅग कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.